नमस्कार. थंडीची चाहूल लागली की एक त्रास हमखास सुरू होतो, तो म्हणजे टाचांना भेगा पडण्याचा. हे दिसायला तर विचित्र वाटतंच, पण त्या भेगांमुळे ज्या वेदना होतात ना, त्या खूप त्रासदायक असतात. चला तर मग आज आपण याच समस्येवर एक अगदी साधा, सोपा आणि आश्चर्यकारकपणे प्रभावी असा घरगुती उपाय पाहणार आहोत. हा प्रश्न खरंच विचार करायला लावणार आहे, नाही का? म्हणजे बघा, चेहरा एकदम आरशासारखा चकचकीत, पण पायांकडे पाहिलं की सगळी कहाणीच वेगळी. अनेकदा असं होतं की चेहऱ्याची खूप काळजी घेतली जाते, पण पायांकडे आणि विशेषतः टाचांकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि मग त्याचे परिणाम भोगावे लागतात. आणि हे परिणाम, अरे बापरे, ते काही साधेसुधे नसतात. चालताना वेदना होतात, कधीकधी तर त्या भेगांमधून रक्त यायला लागतं. आणि मग काय, स्वतःचेच पाय इतरांपासून लपवायची वेळ येते. एखादी साडी नेसताना किंवा छान चप्पल घालताना मनात एक संकोच येतो. ठीक आहे, तर मग सुरुवात करूया. या दुखऱ्या पायांच्या समस्येला जरा जवळून समजून घेऊया. कारण बघा, कोणतीही अडचण सोडवायची असेल तर ती मुळात का होते हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. हीच तर पहिली पायरी आहे.
तर बघा, याचं सगळ्यात मूळ कारण काय माहितीये? आपल्या टाचांची जी त्वचा असते ना, ती शरीराच्या बाकीच्या भागांपेक्षा मुळातच खूप जाड आणि कोरडी असते. तिच्यात ओलावा धरून ठेवण्याची ताकदच कमी असते, त्यामुळे ती पटकन कडक आणि रखरखीत होते.
बरं, मग हा जो नैसर्गिक कोरडेपणा आहे त्याला आणखी कोणत्या गोष्टी खतपाणी घालतात? म्हणजे नक्की असं काय होतं की या भेगा पडायला लागतात? चला तेच पाहूया.
एकतर हिवाळ्यातली ती कोरडी हवा, ती त्वचेमधला थोडाफार जो ओलावा असतो ना, तो पण पूर्णपणे खेचून घेते. आणि त्यात भर म्हणजे घरात अणवाणी फिरायची सवय. मग काय होतं, त्या कोरड्या त्वचेवर आपल्या अख्ख्या शरीराचा भार येतो आणि मग त्या कडक झालेल्या त्वचेला तडे जायला म्हणजे भेगा पडायला सुरुवात होते.
आता आपण एका अशा गोष्टीबद्दल बोलणार आहोत जो एक खूप मोठा गैरसमज आहे आणि ही अशी चूक आहे जी बहुतेक जण करतात आणि त्यामुळे त्यांची समस्या कमी होण्याऐवजी वाढतच जाते.
हा प्रश्न अनेकांच्या मनात येतो की अरेच्छा, बाजारातली इतकी महागडी क्रीम्स वापरून सुद्धा या भेगा बऱ्या का होत नाहीयेत? काय चुकतं नेमकं? याचं उत्तर पुढच्या स्लाइडमध्ये आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे का, त्या भेगांच्यावर मृत त्वचेचा एक जाड कडक थर साचलेला असतो. आता हा थर म्हणजे जणू काही एक पक्की भिंतच. तो कोणत्याही मॉइश्चरायझरला किंवा क्रीमला आतल्या चांगल्या त्वचेपर्यंत पोचूच देत नाही. त्यामुळे वरून कितीही क्रीम लावा, त्याचा काहीच उपयोग होत नाही.
आणि मग ही मृत त्वचा काढण्यासाठी काही जण काय करतात, ब्लेड किंवा कात्री वापरतात, जे खूप खूप धोकादायक आहे. याने जखम होऊ शकते, इन्फेक्शन होऊ शकतं, भलतंच काहीतरी होऊ शकतं. याच्या उलट प्युमिस स्टोन किंवा फूट स्क्रबरने अगदी हळूवारपणे घासणं हाच सगळ्यात सुरक्षित आणि योग्य मार्ग आहे.
चला, आता येऊया त्या जादुई उपायाकडे जो या समस्येच्या थेट मुळावर काम करतो. फक्त तीन सोप्या स्टेप्स आहेत, ज्या फॉलो केल्या की पाय पुन्हा एकदम मऊ आणि सुंदर होऊ शकतात.
हा उपाय ना रात्री झोपायच्या आधी करायचा आहे, कारण तेव्हा आपल्या त्वचेला स्वतःला दुरुस्त करायला मस्त वेळ मिळतो. तर पहिली स्टेप, एका टबमध्ये कोमट पाणी घ्या, त्यात थोडा शॅम्पू आणि मीठ टाका आणि त्यात मस्तपैकी पंधरा मिनिटं पाय सोडून बसा. यामुळे ती कडक झालेली त्वचा एकदम नरम पडेल. आता दुसरी स्टेप, पाय बाहेर काढून प्युमिस स्टोनने ती मऊ झालेली मृत त्वचा अगदी हलक्या हाताने घासून काढा. लक्षात ठेवा, अजिबात जोर लावायचा नाहीये. आणि आता तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप, पाय स्वच्छ कोरडे करा, त्यावर मस्त मॉइश्चरायझर लावा आणि लगेचच मोजे घाला. हे मोजे काय करतात तर रात्रभर तो ओलावा आत लॉक करून ठेवतात. सकाळी उठल्यावर तुम्हाला लगेच फरक जाणवेल.
आणि हो, मॉइश्चरायझरसाठी काहीतरी महागडंच आणायला पाहिजे असं अजिबात नाही. आपल्या घरात अगदी सहज मिळणारं खोबरेल तेल, वॅसलीन किंवा आपलं साधं शुद्ध तूप हे सुद्धा खूप छान काम करतं. हे सगळे नैसर्गिक घटक आहेत जे त्वचेला आतून पोषण देतात.
आता आपण एक दुसरा उपाय बघूया. हा जरा जुना आहे पण तितकाच प्रभावी. हा उपाय म्हणजे आपल्या आजीच्या बटव्यातला उपाय समजा, मेणबत्तीचा उपाय. करायचं काय, तर एका वाटीत थोडंसं मोहरीचं तेल घ्या आणि ते गरम करा. तेल गरम झालं की त्यात मेणबत्तीचे छोटे छोटे तुकडे टाका. मेण पूर्ण वितळलं की गॅस बंद करा. आता हे मिश्रण थोडं कोमट होऊ द्या आणि मग ते थेट भेगांवर लावा.
आता प्रश्न येतो की हा उपाय इतका भारी काम का करतो? तर त्याचं कारण असं आहे की ते मेण आहे ना, ते त्वचेवर एक नैसर्गिक संरक्षक लेप तयार करतं, जणू काही एक अदृश्य बँडेजेस. हे सील त्वचेतला ओलावा बाहेर जाऊ देत नाही आणि भेगांना धूळ किंवा जंतूंपासून वाचवतं. त्यामुळे काय होतं की त्वचा आतल्या आत भरून यायला खूप मदत मिळते.
ठीक आहे, उपाय तर आपण पाहिले, पण हा त्रास पुन्हा होऊच नये यासाठी काय करायचं? चला आता या शेवटच्या पण तितक्याच महत्त्वाच्या भागाकडे वळूया. निरोगी पायांसाठी एक चांगली सवय.
एक अगदी सोपी सवय आहे जी खरंच खूप मोठा बदल घडवू शकते. ती म्हणजे घरात नेहमी चप्पल वापरणे. हो, घरात चप्पल घातल्याने काय होतं, पायांना एक आधार मिळतो, त्वचेचा जमिनीशी डायरेक्ट संपर्क येत नाही आणि आपल्या शरीराचा वजनाचा सगळा दाब थेट टाचांवर पडत नाही. यामुळे भेगा पडायला आपोआपच आळा बसतो.
तर मग आज आपण या टाचांच्या भेगांची कारणं पाहिली, त्यामागचे गैरसमज दूर केले आणि त्यावरचे एकदम सोपे आणि प्रभावी उपायसुद्धा पाहिले. आता खरा प्रश्न हा आहे की आपल्या पायांच्या चांगल्या आरोग्यासाठी यातलं कोणतं पहिलं पाऊल आज उचलणार, यावर नक्की विचार करा.